भाजीचं काय करू गड्या, काहीच नाही भाजीपाला तर एकही भाजीचं नाहीये. कालही रातच्यानं डाळ बनवली होती ना, आताही डाळ बनवतो अजून बोंबलन सगळे डाळ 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 डाळच बनवतो म्हणून. जे राहीन घरात तेच बनवन ना मी. आता भाजीचं तर आहे नाही, आलूही नाही आहे, आलूच बनवले असते तर काय बनवू गड्या आता, काय बनवू आता बाई? मी तर काहीच नाही बोलली बापा आता तुले, नाही तर म्हणशील का माय सासू बोलली, माय सासू बोलली. मी तर चुपचाप आली पाणी पेवाले, तुलाही नाही मागतली मी, मी मा हातानच घेतो पाणी, ताण लागली मा हातानं पाणी घेतो आणि पेतो बापा. मी तुला थोडी काही म्हटली बापा बिंदू. हा तसं नाही आता बाई, तुम्ही काहून असा विचार करता का तुम्ही मला बोलता म्हणून? मी कधी म्हटलं का तुम्हाला? तो तुमचा गैरसमज आहे, तुम्ही दूर करा. हो हो ठीक आहे, मी नाही बोलत बापा, मी कोणाला नाही बोलत आणि कोणाला काम नाही सांगत, माई मी करतो, पाणी पितो आणि बाहेर जाऊन बसतो, तुमचं तुम्ही करा. आता बाई भाजीचं काय बनवू, भाजीपाला नाही आहे, रातच्या नाही डाळ बनवली होती, आताही डाळ बनवून घे, मी काही नाही म्हणणार बापा, मी नाही कोणी काही नाही म्हणणार, डाळ बनवून घे, बनवून घे, डाळ बनवून घे, आता कोणी काही नाही म्हणत, कोणी नाही म्हणणार आता बाई, पण परीचे बाबा म्हणतीन रातच्या नाही डाळ ना ताई डाळ म्हणतीन. काय बनवू तर सांगा ना काय बनवू. आता मामाजी राहिले असते घरी तर त्यांनी आणून दिली असती भाजीपाला थोडस, आता ते वावरात गेले. एवढा लाड केला तरी हिनं कंप्लेंट केली, इले धाडतो आता भाजीपाला आणायला. जा ना तर मग तू तू जा घे पैसे, बॅग घे, पैसे तर आहेच त्यापाशी मोहननं दिलेच असन, घे थैला आणि जाय आण भाजीपाला, जा घेऊन ये भाजीपाला. आता तुझ्या सासऱ्यानंच आणला पाहिजे काय, आपणही कधी आणा. पण आता बाई मी तर कधीच नाही गेली भाजीपाला आणायला, म्हणून तर डोक्यावर बसली. कधीच नाही गेली ना तर आता जाय, आता जाय आणि घेऊन ये भाजीपाला. कधी ना कधी तर तुला स्वतः आणाच लागन, स्वतः कराच लागन. आता आम्ही दोघं हाव तर तुला आणा नाही लागत, घराचंच करणं आहे. आम्ही नसलो म्हणजे तुला घराचंही करा लागन ना बाहेरचंही करा लागन. आतापासूनच सवय पाड, जा घेऊन ये भाजीपाला, जे जे लागते ते ते आणि जे लागते ते बनव. मग परी आता बाई परीले पाहून घे जा, मग मी जाऊन येतो भाजीपाला घेऊन येतो. तिला कोण पाहिन, मान होत नाही ते आता इकडे तिकडे इकडे तिकडे धावते, घेऊन जाय तिले संग. आता बाई मी जाऊ काय, मी घेऊन येतो भाजीपाला. तसंही बिंदुताईले जमणार नाही आणि परी बिंदुताई शिवाय राहत नाही, मी जाऊन घेऊन येतो भाजीपाला. माधेर येतो खेळत राहते कुठं बी कसा बी. तू काय ले, तू राहू दे, आणि तुला तू काय भाजीपाला आणशील, तू अर्धे पैसे दाबून ठेवशील, आणू दे तिलेच, तेच आणते. तू परीले पाय, त्या पोराले ते पाहते, तू तिच्या पोरीले पाय, जराशी घेत जा जवळ तिच्या पोरीले बी. माझ्याजवळ राहतच नाही ना आता बाई परी, बिंदुताईच्याच अंगावरची आहे ते, धेरे बी त्याच्याच अंगावरचं आहे ना, परी बी त्याच्याच अंगावरची आहे. मापाशी तर धेरे बी राहत नाही ना परी बी राहत नाही, म्हणून म्हणतो मी भाजीपाला घेऊन येतो. अह भाजीपाला ते बिंदूच आणन, भाजीपाला बिंदूच आणन ना, तू परीले पाहिजे. हो अंगावरचं कर तिले, तिनं त्या पोराला अंगावरचं केलं तेव्हा ते अंगावर आहे तिच्यावाल्या, तू तिच्या पोरीला अंगावरचं कर तेव्हा ते तुझ्या अंगावरची होईन. इले पाहिजे फक्त सगळं करायला, मीच करतो लेकरू, मीच पाहतो, कामही मीच करतो, आणि मग जोराले म्हणजे मग अशी कांड करते. हो पाय तिच्या पोरीले तू, ते आणते भाजीपाला, जाय वा बिंदू जाय घेऊन येतो भाजीपाला, परीले पाहते ललिता. ठीक आहे आता बाई तुम्ही म्हणाल तसं पाहतो बा, राहीन तर नाही राहीन तर मग तुम्हालाच पावा लागन. अशी कशी नाही राहीन ते, तुम्हालाच पाहा लागन वाली, तुलेच पावायला लावतो मी.
ठीक आहे आता बाई, आता तुम्ही म्हणता तर मीच आणतो भाजीपाला. आणि दूध गरम करून ठेवलं आहे, रडली म्हणजे देऊन दे जा तिले. तू जाणं माय, अन्न भाजीपाला जाणं, फिकर नको करू ना, तुले साऱ्या जगाची फिकर राहते. मी ते पाहते, ते पहिले पाहते ते. जाय तू आण भाजीपाला जाय. दोघीले अशीच दटावतो आता, जराही लाड करत नाही यायचा, जेवढा लाड केला ना तेवढा डोक्यावर बसते. खाणं हो बापा, घे ना. काय बापा लढतेस निरा, पोरगी खात नाही ना घेत नाही. घे ना, मस्त खिचडी आहे तर घे ना, खा ना. प्रेमानं चारणं हो तिले वघार तोंडे. हा एवढे मोठे घेणं खाणं करून राहिली ते का लय मोठी झाली का ते पोरगी? तिले वट्यात घे साजरी, चुप कर आणि प्रेमानं खाऊ घाल तिले तर खाईन ते. तिच्यावर कायले तू डरकानी टाकून राहिली? हं? किती गोट्यात घेऊ आता बाई, आता तिने गोट्यातच तर होती, मग हातानं खाऊन नाही राहिली ते. तिला तिच्या मायची आठवण येऊन राहिली ते, तिच्या मायसाठी लढून राहिली ते. मापाशी राहते तर माप पोरग मापाशी राहत नाही तर हे कशी काय मापाशी राहीन? घ्या तुम्ही चारा, महातानं खाऊन नाही राहिले ते. चार तिले जवळ घे, जवळ घे आणि चार तिले, खाईन ते, काऊन नाही खाणार? ये ये जवळ ये मा मांडीवर बस, माहीत पडते कधी खाता तू, किती लढतात तू. चार आता घे व, खाय घे बाई घे, खिचीवा खिचीवा खाय. नाही खाऊन राहिली ना आता बाई, खाऊनच नाही राहिली ना मग हातानं. तुम्ही घ्या ना तुमच्या जवळ, तुम्ही चारा ना तुमच्या हातानं, तुमच्या हातानं खाईन तर.
काऊन बिंदू कुठं गेली आई? बिंदू कुठं गेली?
भाजीपाला आणायला गेली ते बिंदू. होता नाही ना घरी भाजीपाला, म्हणे काय बनवू काय बनवू, मी म्हटलं डाळ बनव, तर नाही म्हणे परीच्या बाबाला आवडत नाही म्हणे डाळ डाळ म्हणे, रातच्यानं बी डाळ बनवली ना आता बी डाळच बनवू काय म्हणे. तर म्हणलं जाय घेऊन ये मग भाजीपाला. गेली ते भाजीपाला आणाले.
परीले सोडून कायले ते भाजीपाला आणायला गेली? आई तू काऊन नाही गेली? ललिताले पाठवती तिलेच काऊन? तिच्याशिवाय परी राहत नाही, माहित आहे ना तुले?
हो बाबू सारं माहित आहे मला तिच्याशिवाय परी राहत नाही म्हणून, पण आता तिले किती सुख सुख देत घरी. हा भाजीपाला आणायला पाठवत नाही, कायले पाठवत नाही, फक्त घरचं करते घरचं करते. म्हणून म्हटलं जाय त्या मतानं घेऊन ये म्हटलं.
आई घरचं बी करते तर घरचं बी किती होते तिले? लेकरू सांभाळणं, घरचे कामं करणं कमी होते काय? तर तू तिले बाहेर बी पाठवलं भाजीपाला आणाले. मी आणला असता आई, मी आणला असता भाजीपाला.
हो रे मोहन, बोलला मा श्रावण बाळ, त्या बायकोले नाही त्रास देत रे मी, नाही त्रास देत मी त्या बायकोले. घरचं बी करते ना, करू नाही लागत का, हे बी तर करू लागते. आता म्हटलं डाळच बनवतं, तिले डाळ बनवणं मंजूर नव्हतं, तर जाय म्हणलं घेऊन ये, कधी ना कधी तर तिले बाहेरचं करावंच लागणार आहे, घरचं करते तर माहित आहे ना, लय करते तुझी बायको, थकून जाते बिचारी. हा म्हणतो कंपन केली, तिले भाजीपाला आणायला बाहेर पाठवलं तर तू हे पाय दुखून राहिले बापा.
आई तू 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 चुकीचा विचार करतो, तसं नाही. परीले सोडून कायले पाठवलं म्हणतो, ते राहत नाही. धैर्य तरी तिच्याजवळ राहते. परी पाय बरं आता कशी रडून राहिली आता, ते येतपर्यंत किती आत्मोशी होईन रडू रडू.
हो रडू दे, लेकरं जराशे लढले बी पाहिजे. हा त्याचा गया मोकळा होते, लढू दे. जा तू तुझ्या काम कर, जेवायला आला काय? आता स्वयंपाक व्हायचा आहे, ते भाजीपाला आणते तेव्हा स्वयंपाक करन मग. जा आराम कर त्या खोलीत.
किती बायकोची लागणी आली भाऊजीले आणि एक मानवरा आहे मर्क वाच. हा घेव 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 परे, खाय खाय खाय, लढू नको लढू नको, येते तू आई, येते तू आई, थांब.
आणला भाजीपाला? सगळं आणलं ना? काही सुटलं तर नाही?
आणला त्या बाई, सगळं आणलं भाजीपाला, जे जे आता 8 दिवस पाहा नाही लागत भाजीपाला, घेऊन आले मी सगळं.
आता जाय, आता परीले पाय, लढत होती तू गेली तवाची लढत होती, खाल्लं नाही तिनं. जाय तिले चार खिचडी चार तिले आणि मग स्वयंपाक कर. गोबी आणली? गोबी, पत्ता गोबी
आणली आता बाई. पत्ता गोबीची भाजी बनवू का आता?
हो, आता पत्ता गोबीची भाजी बनवून. कच्चे आंबे आणले?
आणली आता बाई. कच्च्या आंब्याची भाजी बनवू का? त्या दिवशी परीचे बाबा किती चिडले होते, कच्च्या आंब्याची भाजी बनवली होती तर.
परीचे बाबा आणि परीच्या बाबाच राहते तुले. चिडला होता तो आणि चिडला होता तो, भाजी नाही म्हणत मी तुले. गोबीच्या पत्ता गोबीच्या भाजीत कच्चा आंबा टाकजो जरासा कांद्यावानी, जराशी चांगली लागन भाजी, आंबट चुंबट मस्त आंबा टाकून.
ठीक आहे आता बाई, मग टाकतो मी आंबा, पहिले परीले पाहतो मग करतो स्वयंपाक.
हो जाय तिले झोपव पहिले आणि मग कर.
ठीक आहे आई, मग पाठवून दे. काही उद्या पाठवतो काय का आज पाठवतो? मी तर ठीक आहे म्हणा, माय सगळं ठीक आहे. बरं आजच पाठवतो काय मग? उद्या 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 पाठव ना मग. आता उद्या, आता तर टाइम झाला, आता काही येईन ते. उद्या उद्या पाठवून दे उद्या. तू तिथून बसून दे तिले, मग इथं बस स्टँडवर मी धेरेच्या बाबाला पाठवतो, इथं धेरेचे बाबा घेऊन येईन मग घरी तिले. बरं ठीक आहे, मग पाठव उद्या. दे बसून तिले, बसली बसून दिली गाडीत का मग मला फोन कर, मग मी धेरेच्या बाबाला त्या जवळाले पाठवतो तिले ठेवाले सडकावर. ठीक आहे मग, हो दे पाठवून. हो पाहिन ना आई, पाहिन ना, तर विचारपूस करून पाहिन मी. हो जमलं तर जमलं. ठेवतो ठेवतो आई, दे पाठवून मग तिले उद्या.
काय कोणाले कोण होय हवा कोणाले पाठवते तू आई? हेच काम राहिले का आता मा पोरायले सडकावर घेवाले जायचे?
आता बाई तुम्ही भडकू नका, मा बहिणीले पाठवते म्हणते माई, पाठवतो म्हणते मा भेटीले. आता मी तिथून आली, हे आले होते ढेरेचे बाबा घरी आले होते, मग त्याले तुमचा फोन आला जेला पोलिसांनी पकडून गेलो नेलं तुम्हाला म्हणून, तर मग आम्ही घाई घाईनं येऊन गेलो. तर माई बाबा वावरातच होते, कामाला गेलते, तर म्हणून आता माई प्रगतीले पाठवून राहिले मा बहिणीले हालचाल विचारायला साठी भेटीले.
काऊन तू आई नाही येऊ शकत का? तू आई नाही येवा, बहिणीले पाठवते तू आवाले? मग भली मोठी शायनी झाली का तुझी बहीण? तुझ्या हालचाल विचारायला पाठवते तिले, तू आईने नाही येत आहेत का?
मायाईचे काम आहे ना आता बाई, कामं पाडून रोज पाडून कशी काय येईन माई? आता प्रगती आहे ना, घरीच राहते आता ती, तर म्हणून तिले पाठवतो म्हणते. आणि आता बाई आता ह्या वर्षी तिचं लग्नही करायचं आहे म्हणते, तर येईन जराशी आजूबाजून पाहीन लोक तिले, मी बी जराशी विचारपूस करन तर काही जुगाड लागन तर करून घेऊ म्हणतो याच्यासाठी.
इथं इथं काय जुगाड लावतो बापा त्या बहिणीचा? इथं कोणते पोरं आहे दिसते का तुले पोरं? आपल्या घरात तरी आहे काय?
नाही, लग्नाची पोरगी आहे, लग्न करायचं आहे तर कुठं बहिणीच्या घरी अजून कुठं आली गेली तर लक्षात राहते पोरगी, म्हणून मग पाठवून राहिली. तर येऊ द्या ना मग, काय फरक पडते, येईन उद्या.
येऊ दे बापा, मला काही फरक नाही पडत. मा मागं लागतो नको, मी कोणाला विचारपूस करणार. झाले झाले, मा पोरीचंही झालं, मा पोराचंही झालं, झालं मी मोकळी झाली. आता मा मागं लेड घरानं लावजो नको, मा बहिणीसाठी पाय न असं तू ते तू करत बस. आणि आता झालं असं ना, गोष्टी केल्या ना तू इथं बसून फोनवर, चल होय अंदर अंदर होय, आणि ते गोबी गिबी काप.
करून राहिले ना बिंदुताई, मी बाहेर तर झाडझुडगी करतो ना, ते कपडे मशीनीत आहे ते वाळू टाकून देतो.
हा ते परीले झोपवायला गेली ते, तोपर्यंत तू भाजी कापून ठेव, पीठ भिजून ठेव, आणि मग ते पोया गिया करते, भाजी गिजी साताडते, तू मग ते कपडे वाहू टाकजो. जाय करू लागतील बी. तू बसून बसली आहे आतापर्यंत टाकायला नाही पाहिजे होतं तुला कपडे, फोनवर गोष्टी करून राहिली तर. जाय तेवढं कर आता, मग टाकजो कपडे, नाही मी टाकून देतो कपडे, तर तू स्वयंपाक करू लागतील. जाय होय, मी टाकून देतो ते कपडे वाहू.
आता बाई तुम्ही काय दोन दोन सुना असल्यावर काम करा तुम्ही, टाकतो ना मी. बिंदुताई करते स्वयंपाक, तशी आई बी त्या स्वयंपाकात पटाईत आहे, बात त्याही स्वयंपाक करते त्या, मी टाकतो कपडे, तुम्ही बसा.
हा हा, लय मोठी लय मोठी माया मयाची आहे तू. काही ते कपडे मशीनीतून काढून वाहू टाकणं काही मोठं भारी काम नाही आहे. हा जाय तू स्वयंपाक करू लागतील, गोबी गिबी काप, पीठ गीट भिजो, मी ते कपडे टाकतो वाढून. शाय नेवानाची मोठी मामयाची आली, आता तिच्या बहिणीचं काम येईन ना आता, तर तशी अशी लाडीगुडी लावून आता हे पाहिलं पाहिजे म्हणून.
आई बिंदू, या स्वयंपाक कोण केला? पुरा स्वयंपाक कोण केला या?
बिंदूनच केला बापा पुरा स्वयंपाक. काहून साजरा नाही झाला काय?
बिंदू, ह्या दिवशीच बोललो ना मी तुले, आंब्याची भाजी बनवली होती तेव्हाच बोललो होतो ना मी तुले आंब्याची भाजी बनवायची नाही म्हणून.
कुठं बनवली तर मग आज आंब्याची भाजी? त्या दिवसपासून कुठं आंब्याची भाजी नाही, चटणी नाही, काही तर नाही बनवलं आंब्याचं, तुम्ही म्हणत होते तर.
नाही, आंब्याची भाजी नाही बनवली, पण तू ह्या पत्तागोबीमध्ये आंबा टाकली, डाळमध्ये आंबा टाकली, सगळ्या भाज्यामध्ये आंबाच टाकत जाय आता. म्हणजे आंबाच चारत आहे, सीझन आला आंब्याचा तर आंबेच चारत आहे, आंबेच चारत आहे, सगळ्या भाजीमध्ये आंबेच टाकत जाय.
आता बाई म्हणे टाक म्हणून म्हणून टाकलं मी.
म्या काय म्हटलं तुले, मावर ढकलून राहिली तू. म्या म्हटलं होतं तुले थोडीशी चिरी टाक म्हटलं होतं पत्ता गोबीमध्ये, डाळमध्ये टाक म्हटलं होतं का म्या तुले, मावर ढकलून राहिली तर?
थोडीशी चिरी नाही टाकली ना पुरं आंबट आंबट लागून राहिलं पुरं. काय जेवाव हे जेवण? डाळमध्ये बी एक आंबा टाकला असं नाही ना, भाजीमध्ये बी एक आंबा टाकला, एक आंबा टाकत असते का? पुरं आंबट आंबट लागून राहिलं, दात आंबून राहिले सगळे. काय जेवावं आता, काय जेवण होईल? खरंच सुनबाई लय आंबट आंबट लागून राहिलं. एवढं आंबट नाही करायचं, एखादा तुकडा टाकला तर टाकला, एवढं आंबट आणि डाळमध्ये बी टाकलं तुम्ही, भाजीमध्ये बी टाकलं तुम्ही, सगळ्याच्यामध्ये आंबे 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 नाही चांगलं लागत सुनबाई. ते तुम्ही आंबे खावायचे आहे तुम्हाला, तुम्ही एकट्या खा तुम्ही, पण आम्हाला चालू नका सगळ्या भाजीमध्ये. लागन तर तुम्ही लोणचं बनवून ठेवा आंब्याचं, आणले असं आंबे तर, आणि एक एक फोड लोणच्याची देत जा, पण असं सगळ्या भाजीमध्ये आंबे नको टाकू.
मग मी बोलतो तर मग येईल येते राग मोहन तुले बी, मग तिचाच साईड येते तुले, तिचाच कड येते तुले. मी बोलली तर याच्यासाठी बोलतो मी. तिले तर आजपर्यंत त्या दिवशी तिनं भाजी बनवली आंब्याची, मी तरी काही बोलली नाही. आणि आज म्हटलं ते थोडासा तुकडा टाकजो, तिनं पुरा आंबाच दिला टाकून, पुरा आंब्याचं जेवण बनवून टाकलं तिनं.
एवढं आंबट झालं काय? एकच तर चिरी टाकली होती मी, एक चिरी त्याच्यात टाकली आणि एक चिरी डाळमध्ये टाकली, एक चिरी पत्तागोबीत टाकली मी. पुरा एक आंबा थोडी टाकला. लयच लयच आंबट झालं काय तर.
मग खाऊन पाय तू, घे खाऊन पाय किती आंबट आंबट लागून राहिलं होता. एक चिरी टाकली वाली. तुले खावायचे आहे तू खाय, तुले मनाई नाही, पण आमच्या हे पुऱ्या जेवणामध्ये तू आंबा आंबा नको टाकू. एखाद्या भाजीत टाकलं ठीक आहे, डाळमध्ये टाकलं, गोबीमध्ये टाकलं.
ठीक आहे, आता उद्यापासून काय आजपासूनच मी आंबा कोणत्याच भाजीत टाकत नाही. मी पत्तागोबीत बी टाकत नाही, कायच्यातच टाकत नाही. मी आंबा टाकतच नाही. म्हणजा नको का आंबा काऊन नाही टाकला ना. आता बाई तुम्ही बी म्हणजा नको की याच्यात आंबा काऊन नाही टाकला. मी कायच्यातच आंबा टाकणार नाही.
तू बी जास्त बोलायला लागली बिंदू. ज्याच्यात टाकायचा त्याच्यात टाका लागते. हा, आंबा टाकून बेसन किती मस्त होते. तू तर सगळ्या याच्यामध्ये आंबा टाकशील तर कसं होईन ते? डाळमध्ये काय आंबा टाकली मग ते झालं ना ते आंबट आंबट.
नाही, मी टाकतच नाही आता. आता मी आंबे आणतही नाही, आंब्याचा वापर करत नाही. काय याच्यातच आंबे टाकणार नाही, लोणचंही बनवणार नाही. मी बनवून बिंदू ताई लोणचं, तुम्ही नाही बनवणार तर. लोणचं तर चांगलं लागते, पण सगळ्या भाज्यामध्ये थोडी आंबा टाका लागते. भाऊजी तुम्हाला दुसरी भाजी बनवून देतो मी, टमाटरची चटणी बनवतो तुमच्यासाठी. धेरेचे बाबा तुम्ही खाता का तुमच्यासाठी बी बनवू? मामाची तुमच्यासाठी बनवू का? नाही तर वड्या बनवतो, भात लवकर पकते.
हो, बनव बनव ललिता बनव, दादा बी खाईन ना बाबा बी खाईन. आंबा नको टाकजो फक्त वहिनी सारखा. बनव चांगली भाजी पटकन बनव.
हो आत्ता बनवतो मी, भात बनवतो.